गरिबाच्या पोरांनी फक्त मराठी शाळेमध्ये शिकायचं, त्या मुलांनी कधीच C B S E pattern, I C E pattern हा कधीच शिकायचा नाही. फक्त मराठी शाळेमध्ये गरिबाचे मुलं शिकणार आणि राजकारणाचे मुलं हे फॉरेन शाळेमध्ये I C E पॅटर्नमध्ये शिकणार, स्कॉटिश शाळेमध्ये शिकणार, C B S E स्कूलमध्ये शिकणार. फक्त गरिबांची जी काही जिल्हा परिषद शाळा आहे त्यामध्ये काही बदल झाला, काही मुलांची गुणवत्ता वाढवण्याकरता काही बदल करण्यात आला तर त्यावेळेस आपले स्वतःचे नातवंड, स्वतःचे मुलं इंग्लिश शाळेमध्ये C B S E पॅटर्नमध्ये शिकवणारे लोक याला आक्षेप घेतात आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी शासन लादत आहे, महाराष्ट्राचा बिहार होतोय, अशी एक पुळचट मानसिकता लोकांमध्ये तयार करायचे काम हे लोक करत आहेत मित्रांनो. आता पहिलीपासून हिंदी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सुरुवात होणार आहे. तुम्हाला मित्रांनो याच्या थोडंसं मागच्या तुम्हाला गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं हे पूर्णपणे मूर्खपणा आहे. पहिलीपासून C B S E pattern मराठी शाळेमध्ये राबवला जातोय, यामध्ये नेमकी पोटदुखी कुणाची होते? कारण गरिबाचं पोरगं शिकेल, गरिबाचं पोरगाला इंग्रजी येईल, तो C B S E pattern शिकेल. म्हणजे श्रीमंताचे मुलं हे C B S E शिकतात आणि गरिबांचे मुलं हे प्रायव्हेट घरी शासकीय शाळेमध्ये C B S E शिकतात. म्हणजेच गरिबाची श्रीमंताची बरोबरी या ठिकाणी होईल, ही मानसिकता आहे लोकांची. कारण गरिबांना फक्त गरीब होऊनच मारायचं आहे आणि श्रीमंताला फक्त श्रीमंत बघून देशामध्ये विदेशामध्ये जाऊन शिकायचं आहे, हीच एक काँग्रेसवादी जी मानसिकता आता समोर आली आहे ही आहे. <clears throat> मी काँग्रेसवादी काय म्हणतो, कारण या ठिकाणी लोकांचं हित काय आहे, लोकांचं ह्या काही गोष्टी हे लोक बघत नाहीत. एखाद्या गावामध्ये जर C B S E पॅटर्न कोण शिकवत असेल, सिलेबस येत असेल तर याचं स्वागत झालं पाहिजे मित्रांनो. कारण लाखो लाखो रुपये फीस घेऊन प्रायव्हेट स्कूलमध्ये आपण फीस भरतो C B S ईसाठी, पण तेच विषय जर पहिलीपासून होत असतील तर याचं स्वागतच आहे. आणि आता हिंदी भाषा पहिलीपासून आहे, तीन भाषा मराठी, इंग्रजी, हिंदी. आता जे काही याला विरोध करतात ना, याचे नातवंड बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतात, ते जर्मन, स्पॅनिश ते भाषा शिकतात, ते असंख्य भाषा शिकायचा प्रयत्न करतात, कारण आपला व्यवसाय देशाबाहेर वाढवला जाईल, कसा वाढवला ते बघत असतात. पण या ठिकाणी एक गरिबाचा मुलगा, प्रायमरी शाळेत शिकणारा मुलगा आज जर पहिलीपासून हिंदी, मराठी, इंग्रजी शिकत असेल, त्याच्या पोटामध्ये दुखतं, त्यावेळेस राष्ट्रप्रेम, महाराष्ट्रप्रेम, मराठी अस्मिता ह्या लोकांची जागी होते. माझा ह्या सगळ्या लोकांना एक प्रश्न आहे, जे शासकीय नोकरदार आहेत, जे पुढारी आहेत, ह्या लोकांचे किती मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, त्यांनी आकडा ओपन करावा. आकडा हा शून्य पॉईंट शून्य शून्य एक येऊ शकतो मित्रांनो, कारण ह्या लोकांचे लेकरं कधी ह्या शाळेमध्ये शिकतच नाहीत.
मग या शाळेमध्ये लेकरं कुणाचे शिकतात तर गरिबांचे शिकतात. मग अशा लेकरांना इंग्रजी, हिंदी अशा कुठल्याच भाषा यायला नको आहेत आणि हे फक्त नोकर बनून आपले राहिले पाहिजे. ही एक दलिंदर मानसिकता जी आहे या हरामखोर लोकांची आहे, म्हणून हे लोक यांना विरोध करतात. हा जर ह्या ठिकाणी पहिलीपासून जर मराठी भाषा अभ्यासक्रमातून बाहेर काढली असती तर हा विषय वेगळा होता, पण मराठी भाषा असताना ती आपली मातृभाषा आहे महाराष्ट्राची, सोबतच हिंदीचं तुम्हाला शिक्षण भेटत असेल, मुलं हिंदीमध्ये पारंगत होत असतील, इंग्लिशमध्ये मुलं पारंगत होत असतील, तर यांचं काय दुखतंय हा एक इथं मोठा असा प्रश्न आहे. तुम्हाला याच्यावरती मित्रांनो विचार करायचा आहे. तुमच्या सोबत कोण आहे, तुमचा दुश्मन कोण आहे, तुम्ही हे गोष्टी समजून घ्या. हे काय नाही अस्मिता, मराठी काय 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 लोक बोलतात आणि तुमचं डोकं ते भ्रमिष्ट करतात. अशा कुठल्याही मित्रांनो भूलतापांना बळी पडू नका. तुम्ही आज म्हणताय ना बिहार, युपी, एम पी, अहो या राज्यामधील लोक केंद्रातील जे नोकरी आहे त्यामध्ये हे सगळे लोक जास्त आहेत. रेल्वेमध्ये बिहार पुढे आहे, यू पी एस सीमध्ये बिहार पुढे आहे, म्हणजे केंद्राच्या सगळ्या नोकरीमध्ये क्लास वन क्लास टूमध्ये फक्त हिंदी भाषिक राज्य ज्या ठिकाणी हिंदी भाषिक अभ्यासक्रम आहे त्यातील मुलं त्या ठिकाणी ते एक्झाम क्रॅक करतात आणि त्या ठिकाणी लागतात. फक्त आपले मराठीचे पोरं काय शिपाई, पोलीस, फॉरेस्ट गार्ड फक्त ह्याच नोकऱ्या बघतात, कारण त्या लोकांना फक्त त्यांचे क्वालिफाय ते या नोकरीला होतात आणि त्यांना हिंदी भाषा ही पाचवीपासून पुढे आहे आणि ते पण गौण स्थान आहे. यामुळं त्या लोकांना मित्रांनो केंद्रामध्ये नोकरी मिळवायला खूप अडचणी येतात, कारण केंद्राचा अभ्यासक्रम हा हिंदीमध्ये असतो. मग यांचं नेमकं म्हणणं काय, जे आपले राज्यकर्ते आहेत, जे आपले विरोधी पक्षाचे काही लोक आहेत, ह्या लोकांची मुलं शिकतात भारताबाहेर, भारताच्या बाहेर जाऊन ते शिक्षण घेतात. म्हणजे आपले मुलं भारताबाहेर, आपले मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये, आपले मुलं C B S E पॅटर्नमध्ये, आपले मुलं स्कॉटिश, जर्मनी, चायनीज, जपानीज ते भाषा शिकतात. आता गरिबाच्या मुलाने जर हिंदी शिकली, इंग्रजी शिकली, दुखलं काय? मग ह्या लोकांना काही बोलायचा अधिकार नाही. या लोकांनी प्रथमतः आपले मुलं शाळेत घालून ठेवा जिल्हा परिषदला, मग तुम्ही गोष्टी बोला या. अहो यांच्या शाळा सगळ्या आहेत, ते C B S E pattern स्कूल आहेत, ते इंग्लिश स्कूल्स आहेत महाराष्ट्रामध्ये. ह्या सगळ्या जे काही संस्था आहेत, संस्था हे ह्या लोकांच्या आहेत. हा जर झेडपी मित्र असे अभ्यासक्रम येत असतील तर यांच्या शाळा ह्या बंद पडतील. लोक कर्ज काढून, लोक पैसे व्याजाने काढून शेती विकून मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून ते इंग्लिश स्कूलला, सी बी एस ईला घालतात.
मग जर पहिलीपासून तर हा अभ्यासक्रम येत असेल तर त्यांचे दुकानं सगळे बंद पडतील, म्हणून त्यांना हे शाळेपासून जे काही शिक्षण आहे ते लोकांपर्यंत पोहोचू द्यायचं नाही. आणि गरिबांच्या मुलाला पहिलीपासून C B S E Hindi pattern syllabus हा नको आहे. मुळात बघा विषय असा आहे की पहिलीपासून सिलेबस हा हिंदी नाही, फक्त हिंदी भाषा त्यामध्ये सामील केली आहे, जसे इंग्रजी केली होती अठराशे पस्तीसच्या कायद्यानुसार. मग ही हिंदी काय, कारण सर्व मुलांना ह्या तिन्ही भाषा आल्या पाहिजे, मराठी, हिंदी, इंग्रजी, कारण ते भविष्यामध्ये जे आपली काही प्रगती आहे ते करू शकतात. आणि तिन्ही भाषेमध्ये जर मुलं पारंगत असतील तर ते केंद्रामधील आणि स्टेटमधील ते कुठलीही परीक्षा ते क्रॅक करू शकतात. आणि ज्या लोकांचं नोकरीचं स्वप्न फक्त महाराष्ट्रामध्ये असतं, हे स्वप्न महाराष्ट्रामध्ये न राहता हे स्वप्न पूर्ण भारतासाठी मित्रांनो वाढतं, याची व्याप्ती वाढते. त्याचा परिणाम काय होईल, गरीब लोक, गरीब लेकरं हे शिकून पुढे येतील, गरीब लेकरं हे आपला एक नवीन ठसा उमटवतील. याचं दुःख, यांचं जे काही यश ह्या लोकांना पचत नाही, म्हणून हे लोक ह्या सिलेबसला, हिंदी भाषेला, CBSE पॅटर्नला हे कडकडून विरोध करतात. या मागचं फक्त एवढंच कारण आहे. आता मुळात हे जिल्हा परिषद शाळा बंद पडायच्या मार्गावरती आहे. शासन काहीतरी करून हे शाळा वाचवायचा प्रयत्न करतं. त्यांच्याकडे पैसा आहे ते लोक घालतील हो इंग्लिश स्कूलला, मोठ्या मोठ्या शाळेमध्ये, पण ज्यांच्याकडे पैसेच नाही त्या गरिबांचं काय, त्या गरिबांच्या शाळा कुठल्या? त्यामुळे शासन काय निर्णय घेते ते निर्णय अतिशय चांगले आहेत. ते म्हणजे गावातील खेड्यातील लोकांसाठी, गरिबांसाठी त्यांची ऐपत नाही, ते CBSE पॅटर्नमध्ये त्यांनी शिकवायची इच्छा असते पण ते जाऊन ते शिकवू शकत नाहीत, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं. पण याचा सुद्धा तोडगा शासनाने काढला आहे आणि ते लोकांना लोकांपर्यंत पोहोचू द्यायचं नाही. लोकांच्या मुलांचं, गरिबांच्या मुलांचं भविष्य यांना उद्ध्वस्त करायचे आहे, ही मानसिकता यांना यातून दिसते. माझं असं स्पष्ट मत आहे. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. अहो फक्त निवडणुकीपुरतं, फक्त आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी मराठी अस्मिता पुढे आणायची, मराठीच्या गोष्टी करायच्या, पण आपण कितीपत ते अवलंबतो. आपले नातवंड, आपले मुलं, आपण नेमकं शिक्षण कुठे घेतलंय तुम्ही तेही लोकांपुढे सांगा ना. तुमच्या नातवानं शिक्षण कुठे घेतलंय? असा कुठल्या नेत्याचा मुलगा आहे का तो शाळेमध्ये शिकलाय जिल्हा परिषदच्या, महानगरपालिकेच्या? अजिबात नाही. या लोकांना मोठे मोठे हायफाय इंग्लिश स्कूल पाहिजे, यांना मोठे मोठे इंटरनॅशनल स्कूल पाहिजे, त्यामध्ये यांना चार ते पाच भाषा ह्यांना शिकवता जर शिकल्या शिकता आल्या पाहिजे. ही अशी मानसिकता म्हणजे आपल्यासाठी हा नियम वेगळा, गरिबासाठी नियम वेगळा. जी काय आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे. गरिबाचे मुलं हे रोजगार करूनच मेले पाहिजे. ही जी मानसिकता ह्या लोकांची आहे ही भयानक आहे मित्रांनो. तुम्ही ह्या गोष्टी समजून जा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण सर्वांना समजून द्या की नेमकं तुमच्या विरोधामध्ये नेमका डाव शिजतोय कसा आणि याच्या समर्थनामध्ये नेमके आपण उतरतो.
आपण सध्या इंग्लिश स्कूलला पैसे शेत विकून आपण इंग्लिश स्कूलला मुलं घालतोय, पण ते शाळा तुम्हाला गावातल्या फुकटमध्ये मिळतंय, तुमचं दुखतंय काय? इथं हा एक मोठा प्रश्न आहे. तुमचं मत खाली नक्कीच व्यक्त करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शंभर लोकांपर्यंत पाठवायचा प्रयत्न करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.